जगामध्ये काय चाललंय, इतकुशा रानासाठी मारामाऱ्यान कोर्टन कचेऱ्यान वालेत की.
हा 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 ही तुम्ही जी पाहता ही काळी जमीन आहे, हीच त्या शेतकरी भावाला दिली. शोधवार्ताने आजपर्यंत शेतीपूरक व्यवसाय, लहान व्यवसाय, मध्यम व्यवसाय, मोठे व्यवसाय किंवा एक व्यक्तिविशेष अशा भरपूर स्टोऱ्या केल्या. ही पहिली अशी स्टोरी की खरंच आतून उचंबळून यायला लागले, खरंच आतून असं एकदम प्राऊड फील व्हायला की वा या कलियुगात सुद्धा असं कुटुंब असू शकतं की ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला आदर्श द्यावा, महाराष्ट्रासमोर आदर्श प्रस्तुत करावा. नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात हातगाव नावाचं एक छोटंसं खेडं आहे आणि त्या छोट्याशा खेड्यात रंगनाथ दहिफळे या शेतकऱ्यानं त्यांच्या मुलाच्या वाटण्या केल्या जमिनीच्या आणि त्या अनुकरणीय वाटण्या महाराष्ट्रासाठी आदर्श ठरल्या. हातगाव जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य राजेशभाऊ फड आणि आमचे मित्र संदीप नागरगोजे यांचा फोन आला आणि ही susces stori शोध वार्तावर आली पाहिजे असा त्यांचा आग्रह धरला. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण आजच्या वर्तमान काळात भाऊ भावाच्या जीवावर बेतत असताना ही जी जमिनीची वाटणी झाली ही महाराष्ट्रासाठी आदर्श आहे आणि अनुकरणीय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राम राम.
राम राम.
आता तुम्ही ज्या वाटण्या केल्यात ह्या वाटण्या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिल्या.
हां हो.
भाऊ भावाच्या जीवावर बेतला, जमिनी दिल्या नाहीत, जमिनी लुबाडल्या, हे सगळं ऐकलं आम्ही.
हां. हो. हो हो.
परंतु तुम्ही अशा वाटण्या केल्या की महाराष्ट्रात तुमचा निस्ता बोलबाला आणि चर्चा आहे की हे असं झालं कसं काय.
हां. हो. हां.
आता सुरुवात इथून करायची की तुम्हाला मुलं किती आणि त्यांचे नावं कसे कसे?
हां. मुलं तीन आहेत.
हां.
एकाचं नाव बालासाहेब, दुसऱ्याचं नाव केशव, तो शेती करतोय, आणि एक युवराज.
हां. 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 ते दोन दोन काय कर, एक शेती आणि दोन काय करतात?
हे दोन लेक्चर आहेत.
हां, उदगीरला.
उदगीरला.
हां.
हां.
आता रंगनाथ दहिफळे म्हणजे तुमच्या नावावर सध्या किती जमीन आहे?
माझ्या नावावर 17 एकर जमीन आहे.
17 एकर.
हां.
त्याच्यामध्ये बोर विहीर?
बोर विहीर, बोर आहे, विहीर आहे.
हीच विहीर आहे ती.
हीच विहीर आहे.
हां हां हां.
हां. बोर बी इथं आहे.
हां, बोर विहीर सगळंच आहे.
हां हां.
शेतकरी बांधवांनो, आपल्या पाठीमागं जी तुम्हाला विहीर दिसती हीच विहीर आहे जी की या दोन लेक्चरर बंधूंनी आपल्या शेतकरी भावाला दिली आणि त्या शेतकरी भावाचं स्वप्न पूर्ण केलं, किंबहुना त्यांना आर्थिक स्थिर करण्याचा प्रयत्न केला. कमेंटमध्ये किंवा खाजगी चर्चामध्ये असं बी सांगण्यात आलं की हलकी जमीन त्या शेतकरी भावाला देण्यात आली आणि चांगली काळीची जमीन त्या दोन लेक्चर भावाने घेतली. परंतु इथं वास्तविकता खूप वेगळी आहे. ही तुम्ही जी पाहता ही काळी जमीन आहे, हीच त्या शेतकरी भावाला दिली. आता जी तुम्ही वाटण्या केल्या, कशा कशा वाटण्या केल्या?
हां.
हे इथलं संपूर्णच रान हे केशवला दिले संपूर्ण रान, 10.5 एकर रान आहे हे.
हां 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 केशव म्हणजे शेतकरी. हे काळीचं.
हा, काळीचं.
हां हां हां
हा हा. आता आंबे आहेत वरी, हिर आहे, आंब्याची झाडं 50 एक असतील.
हां आंबे किती एकरात आहेत? हां, अच्छा.
हा
आता ही जी काळीची जमीन किती ह्याच्यात? आता 17 एकर जमिनीमधून 10.5 एकर केशवला दिली, बरोबर?
हा हो हो.
10.5 एकर मध्ये काळीची किती? या इकडे.
6 एकर येईल, 6 एकर काळीची.
6 एकर प्युअर काळीची.
हो.
विहिरीला पाणी किती?
हिरीला पाणी भरपूर आहे, आता बघितलं ना तुम्ही.
हा हो, भरलेली विहीर आहे, बघितली ना आपण आता.
हां हो हो हो.
आता समोर दिसतीच की लोकांनी यात भरलेलं पाणी. आता उन्हाळ्यात टिकतं का पाणी हे?
हां, उन्हाळ्यात थोडकं राहते.
सीजनेबल पाणी म्हणायचं.
हां, आपलं हिवाळ झोपे धंदा.
हा, आता बाहेर तर चर्चा करताना बरेच जण असं म्हणले की बाबा जे दोन लेक्चर आहेत,
हां, आता इथं गहू होता ना हे.
हा ह्याच्यात गहू आता आहे काय इथं खळं केलं ना?
हां, हे काय, हां, हे काय
हा हा,
गहू होता, इथं बी गहू होता, तिकडे बी गहू होता.
म्हणजे पलीकडल्या वाटणीत बी गहू, ह्याच्यात बी गहू, म्हणजे 6 एकर असली प्युअर काळीची त्या 10.5 एकर मध्ये केशवला दिलेल्या आहे.
हां, पलीकडे. हां हो हो. हां हो.
आता बाहेर तर थोडी अशी चर्चा चालली होती किंवा हलकी हलकी जमीन केशवला दिली आणि भारी भारी जमीन त्या दोन पोरांनी घेतली.
नाही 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 नाही, म्हणण्याला काय त्याला अर्थ आहे का?
खरं काय त्यात? हा हा
हां, आपण मोकळे मनानं दिलंय.
हा.
हां, तसं काहीच नाही.
आता हे जेव्हा वाटण्या शेतकरी बांधवांनो, काही खाजगीमध्ये अशी चर्चा झाली की हलकी हलकी जमीन केशव दहिफळे म्हणजे हे शेतकरी पुत्र आहेत यांना देण्यात आली आणि भारी जमीन जे दोन लेक्चर यांचे बंधू आहेत त्यांनी घेतली.
हां
साफ चुकीचं आहे. ज्यांनी ज्यांनी ह्या वावड्या उठवल्या त्यांना ही चपराक आहे, कारण चांगल्या गोष्टीचं कौतुक करायला शिका, कारण ही अनुकरणीय शेतीची वाटणी महाराष्ट्रभर गेली पाहिजे आणि याचं अनुकरण इतर शेतकरी भावांनी केलं पाहिजे.
हां
त्यामुळे हे साफ चुकीचं आहे की केशवला हलकी जमीन तुम्ही चालतात, ही तर एक वाटणी, पलीकडे एक वाटणी, अशी तब्बल 6.5-7 एकर जमीन प्युअर काळीची आणि मध्यम स्वरूपाची जमीन वरच्या मध्ये 3.5 ते 3.75 एकर मध्यम स्वरूपाची आहे.
हां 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 हो.
आता हे जी वाटण्या केल्या हे तुमच्या मनानं केल्या का तुमचं काही ठरलं होतं की असं असं केलं पाहिजे?
हां, नाही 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 नाही, मनानं मी म्हणलं पोरायली, ते पोरांनी ऐकिलं.
हां हां, एकाच शब्दात काय म्हणलात पोराली?
हां, काही बाहेरला माणूस कोणीच आणला नाही आम्ही, आमच्या आम्ही दोघं तिघं जण बसला आणि असं असं करूच म्हणलं.
हां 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 हां.
ते म्हणले बुवा तुमच्या मनावर करा.
आता पोरं करा म्हणले, पण पोरांच्या बायका काय म्हणले?
बायका बी राजी आहेत हो.
हां हां हां
हां, बायका बी त्याला काही नाही, हे ते बी नाही ते बी नाही.
हां, काय करायचं ते करा.
हां हां,
तुम्हाला असं का वाटलं बरं की आपण केशवला काहीतरी झुकतं माप दिलं पाहिजे?
म्हणजे हे शेती करणारा माणूस आहे, आता त्याला पगार यायचा.
हां,
हां, आणि हे शेतकरी आहे.
केशव भाऊ, तुमचं शोधवार्ता परिवारात स्वागत आहे.
हे जे वाटण्या केल्या, तुम्हाला ह्याची काही पूर्वकल्पना होती का की अशा अशा वाटण्या होणार आहेत, किंवा तुम्ही अंतस्थ काही अशी इच्छा व्यक्त केली होती की मला असं काही झुकतं माप द्या?
नाही, कल्पना नव्हती काहीच.
हां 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 जेव्हा बाबांना तुमच्या वडिलांनी सांगितलं की असा असा वाटा ठरला, त्यावेळेस काय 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 वाटलं तुम्हाला? पहिल्या तुम्हाला फिलिंग्स काय होत तुमचे?
ह्या वाटण्या पाण्याचं शेत म्हणून मला द्यायचं होतं ते.
जे बागायती जमीन आहे सगळी तुम्हाला?
हां.
हां, त्या बागायती जमिनीत एक विहीर, एक बोर.
हां, बोरीर, आंबे हे सगळं.
हां. आणि आता आंब्याचे झाडं ते एक 51 आहेत म्हणले का?
हां.
51 आंब्याचे झाडं आणि 6-6.5 एकर बागायती जमीन.
हां.
आता तर बाबाला आताच विचारलं मी, कुणी कुणी म्हणलं तुम्हाला हलकी जमीन दिली, खरं काय? हलकी जमीन दिली असं हां, पण त्यात तथ्य नाही काही.
हां, असे म्हणू लागले चर्चा. मी ते मी लक्ष दिलं नाही हां चर्चेवर त्या.
हां, मग हे साप खोटं आहे.
खोटं.
हां. आता तुम्हाला एक मुलगी जणू, मुलीचं लग्न सुद्धा बंधूच करून देतो म्हणले, काय म्हणले बंधू?
हां. हो, लग्न करून देतो म्हणले, हातभार लावतो म्हणले, लग्न करून देतो पोराला, शिक्षण, नोकरी सगळं करतो म्हणले.
हां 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 हां, गावातलं घर बी तुम्हाला,
हो, फलाट गावातलं घर सगळं.
हे गावातलं प्लॉट, घर सगळं तुम्हालाच.
हां, हो.
ही 6.5 6.75 एकर काळीची.
आणि आजू एवढं देऊन म्हणले काय द्यायचं आहे आणि काय पाहिजे ते माग म्हणले.
हां, आणखी
हां,
ते ऐकायला वेगळं वाटतंय ना, ही सत्य परिस्थिती की 17 एकरमधून 10.5 एकर जमीन या केशव भाऊंना दिली, ज्यामध्ये एक बोर आहे, एक विहीर आहे. 6.5 6.75 एकर जमीन काळीची आहे आणि 3-3.25 एकर हलक्या प्रतीची आहे, जे डोंगराच्या कडेला आहे. हे सगळा वाटा दिला, गावातलं घर दिलं, गावातला प्लॉट दिला आणि मुलीचं लग्न करून देतो म्हणले, पोराच्या शिक्षणासाठी हातभार लावतो म्हणले आणि पुन्हा
नोकरी लावतो म्हणजे.
पोराला नोकरी लावतो आणि पुन्हा वरून आणखी काय पाहिजे. हे फक्त पुस्तकात वाचायला आणि एक पोथी पुराण याच्यामध्येच बरं वाटलं आणि वाटलं आतापर्यंत वाटत आलंय. हे पूर्ण बाग हा केशव भाऊंना दिलाय. म्हणजे जी 6.5 ते 6.75 एकर जमीन जी केशव भाऊंना दिली, ती ह्याच्यामध्ये हा बाग सुद्धा आहे.
रुमना ना रुमन ठोकून बसवा, म्हणजे दाब आहे ते जरा हे होतंय.
आणि हे आंब्याचे झाडं काही लहान नाहीत. हे पहा, हे आंब्याचे. बाबा या इकडं, केशव भाऊ
हो.
माल आलता ह्या वर्षी, माल आलता, आलता माल 500 निघालते आंबे, 600 लेकर ठेवण्या गेले नाही, सांभाळावं लागते आता,
या. असं ना, ह्यावेळेस किती वर्ष किती माल आलता? हा, म्हणजे लेकरं पाडीत असतील. हा, हे पहा, हे आंबे.
कंपाऊंड करायचे आंबे.
आता ही जी जमीन केशव भाऊंना दिली आणि जी तुमच्या दुसऱ्या दोन मुलाकडे ते येऊन वाहतेत का कसं?
हां हां, नाही नाही नाही, आम्ही एका जागीच वाहलाव, ते केशवच वाहलाय.
हा, हे फक्त का त्यांची जमीन बी केशव भाऊच वाहणार, फक्त आपलं ज्याचे त्याच्या नावावर करून दिलं आपल्या डोळे झाकायच्या अगोदर.
हां हां हां, नावावर दिलंय, फक्त नावावर करून दिले. इकून या साहेब.
हे पहा, केशव भाऊला दिलेल्या वाटणीमध्ये ही कापसाची वाटणी मला वाटतं अपवादात्मक शेतकऱ्यांचा एवढा कापूस असेल.
हां हां, काय झालं?
आणि लोक म्हणले बारडाची जमीन आहे काळपाडी, हे तर गाळ टाकलाय हो, 400 ट्रॅक्टर गाळ सोपी गोष्ट नाही.
हां हां,
आणि ही केशव भाऊला जमीन दिली.
हे बघा, ही गाळ टाकलेला आहे.
हां हां, हे आहेत राजेश भाऊ फड, जे की या जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्यांनी ही सुरुवातीला फेसबुक पोस्ट केली आणि सोशल मीडियाला एक व्हिडिओ व्हायरल केला, ज्यामधून हे महाराष्ट्राला कळलं की हे आदर्श भाऊ आणि हे आदर्श वडील या यांच्याच गावचे रहिवासी, जे की रंगनाथ दहिफळे आहेत. सरपंच, तुम्ही सरपंच पती आहात, ते क्लिअर करतो तुमचा मुद्दा अगोदर. <laughs> काय सांगाल, तुम्ही ही पोस्ट व्हायरल केली होती, तुम्ही या गावचे प्रमुख या नात्यानं कसं पाहता या घटनेकडे? आज महाराष्ट्रात हीच चर्चा चालू आहे सगळी.
तसं पाहिलं तर गंगाखेडला जेव्हा केशवची भेट झाली माझी, मी सहज विचारलं, केशव गंगाखेडला कसं काय आला?
हां हां
केशव म्हणला, गो आमच्या जमिनी आमच्या ज्याच्या त्याच्या नावानं करायच्या, त्यासाठी आम्ही आलोच म्हणला.
हां,
मी म्हणलं, वाटण्या झाल्या का? हो म्हणला. मी म्हणलं, कशा झाल्या वाटण्या? विहिरीवरचं सगळं मला दिलं म्हणला, 10-10.5 एकर आहे ते. आणि मी म्हणलं त्यांचं, ते म्हणले पलीकडलं आहे ते 3-3 एकर त्याला दिलं. मी म्हणलं 3-3 एकर त्याला आणि तुला एकट्याला 10.5, हां.
ते बी हलकं त्यांना. हां,
मग हे सांगत असताना उत्साहात मला गावाकडचं घर बी भाऊ मलाच दिलं आणि गावाकडचं ते प्लॉट आहे ते बी मलाच दिलं.
अरे बापरे,
अरे भाऊ म्हणलं, आणि ते सांगायचं थांबच ना ना केशव. मला भाऊ म्हणला मुलीचं लग्न मुलीचं लग्न माझ्या मुलीप्रमाणेच तुझ्या सुद्धा मुलीचं लग्न करून देतो.
तेच करणार
आणि केशवचा मुलगा शिकायला त्यांच्याकडंच, भावाकडंच.
म्हणजे त्या भावा केशवभाऊचा मुलगा बी त्यांच्याकडे शिकायला.
हां, मग केशवनं असं एवढ्या आनंदात आणि उत्साहात मला सांगितलं. मग ही गोष्ट शुक्रवारची. मग शुक्रवारी सांगितलं तेव्हा असं काही नाही, पण मी जेव्हा घरी गेलो तेव्हा मला प्रत्येक गोष्ट ती आठवू लागली आणि फील होऊ लागली, व हे काहीतरी जगावेगळं व्हायलंय.
बरोबर आहे.
कारण आज आपण बघायलो भावाभावाच्या वाटण्या, गावातली लोक बोलविणं, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, गावची कारभारी, भावकी फिवकी हे सगळे बोलून एक पारख जात आहे.
हाना माऱ्या कोर्ट,
म्हणजे 4-4 5-5 तास एक एक दिवस जातात नातेवाईक हे ते मिटवायला.
हो.
आणि हे 0 मिनिटात मामायनं म्हणजे जसं काय मामायनं सांगितलं की ही आज्ञा दिली आणि त्या आज्ञेचं पालन केलं या भावाभावानं. मला वाटलं हे कुठंतरी शेअर करायला पाहिजे, म्हणून मी फेसबुकला पोस्ट शेअर केली. शेअर केल्याच्या नंतर तिला एवढा मोठा प्रतिसाद भेटला की वेगवेगळ्या वेगवेगळ्या पेजेसवर शेअर झाली, वेगवेगळ्या मित्रांनी शेअर केली आणि व्हॉट्सअप फेसबुक चौकट शेअर झाली.
बाबा थांबायतच,
मग ह्याची दखल सोशल मीडियानं, सोशल मीडियाची दखल म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियानं घेतली, पुन्हा वर्तमानपत्रात बातमी आली.
इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतली
आणि मला ह्यांचे प्राध्यापक भाऊ यांना म्हणजे फोनचं जर आमच्या सगळेचं मिळून हे काढलं तर हजारात फोन आले तर आम्हाला.
असं आहे ना,
आणि महाराष्ट्रातला असा एकही जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यातून फोन आला नाही. तर मला वाटतं हा एक या प्लॅटफॉर्मवर असं लक्षात यायला की हा खूप मोठा सोशल इश्यू आहे आणि ह्या इश्यूवर जर काम झालं आणि भावाभावाच्या जर मनधरण्या झाल्या तर मला वाटतं कोर्टाचा असेल, पोलीस स्टेशनचा वर हे असेल, 25 ते 30% ताण कमी होईल.
100% कमी होईल
असा फार मोठा हे सोशल इश्यू आहे आणि ह्याच्यावर समाज सुधारकांनी सुद्धा काम करण्याची गरज आहे.
100%.
राजेश भाऊंच्या मताशी मी सुद्धा सहमत आहे की शोधवार्ताने आजपर्यंत शेतीपूरक व्यवसाय, लहान व्यवसाय, मध्यम व्यवसाय, मोठे व्यवसाय किंवा एक व्यक्तिविशेष अशा भरपूर स्टोऱ्या केल्या. ही पहिली अशी स्टोरी की खरंच आतून उचंबळून यायला लागले, खरंच आतून असं एकदम प्राऊड फील व्हायला की वा या कलियुगात सुद्धा असं कुटुंब असू शकतं की ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला आदर्श द्यावा, महाराष्ट्रासमोर आदर्श प्रस्तुत करावा. बाबा, काय सांगाल, ही महाराष्ट्रात जे तुमच्यासारखे जे वडील आहेत, ज्यांना 2, 3, 4 असे मुलं आहेत, ज्यांना वाटण्याचा इश्यू आहे, ज्यांना कोर्टापर्यंत जावं लागतं, अशा लोकांना, शेतकऱ्यांना काय संदेश देताल?
हं. हां. हं. हं. आता असंच सांगणार की आम्ही की आता ते नोकरदार आहेत, त्याला महिन्याचे महिने पैसे भेटतात.
हां हां बरोबर.
आता शेतकऱ्याला सालाला एकदा येणार, पण ते पाऊस पड कमी होतंय, जास्त होतंय, तरी बी जाणारच किती.
हां हां हां
जास्त पाणी झालं तरी बी जाणार, कमी झालं तरी बी जाणार.
हो हो तरी बी जाणार.
हां
हां, म्हणून शेतकऱ्याला
हां, शेतकऱ्याला म्हणूनच दिली जमीन त्याला.
साधा संदेश आहे,
हां.
जर उमऱ्याच्या आत वाटण्या झाल्या, जो शेतकरी आहे निसर्गावर अवलंबून आहे किंवा निसर्ग कोपला तर शेतकरी कोरमरल्या जातो, कोलमडल्या जातो आणि शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढतं.
हं.
अशा अनुषंगानं जर शेतीच्या वाटण्या करत असताना जर शेतकरी पुत्राला जर झुकतं माप दिलं तर निश्चित एक तर आत्महत्या थांबतील आणि पोलीस स्टेशन, कोर्ट ही जी हेलपाटे आहेत का ही निश्चित बंद होतील. शोधवार्ताच्या माध्यमातून आजचा हा संदेश आहे. तुम्हाला हा संदेश किंवा हे कुटुंब कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत राम राम.